बाहेर गेलं आणि कुणी एखादा लाडू दिला तरी लेकरांसाठी ती एक लाडू आणून चौघाला चार खाटी करून दिले ते.
बघा, आम्ही चौघ जण बाबा आहे.
अहो हं? चौघाला दे.
राम राम मंडळी, काय चाललंय सगळ्याचं? बरे आहोत का? ही बघा कसा उन्हाचा कार आहे आणि उन्हाच्या कारात माझं चालू आहे. जेवायला गेलतो. <laughs> जेवाय कुठं गेलतो तर वास्तुक शांती होती, जेवणाचं आमंत्रण होतं. मग जेवणाचं आमंत्रण म्हणलं की आपण कुठलंच आमंत्रण सोडत नाही जेवणाचं. पूजा, जेवणाचं आमंत्रण सोडतो का मी कुठलं? नाही बरं का जाणवत. पण कसं आहे माहिती आहे का, ज्या ठिकाणी आपण कार्यक्रम केला आहे त्या ठिकाणी किती बी अडचण असू द्या तिथं पोचावंच लागतं. आलोय मी आता घरी. इथं आईचं काय चाललंय बघूया आपण.
आता काय काय
हाय ग आय, काय चाललंय काय?
काय आता ही दारात फरशी टाकते.
अग बसत जा की उन्हाची जरा.
आता एक झोप खाऊन उठली की
खुरपाय.
होय,
आम्ही बस म्हटलं तरी बी ब- बसत नाही.
एक झोप
काय झालं दादा?
आम्ही बस म्हटलं तरी बी बसत नाही.
होय, आयला बाबा नाही बसू वाटत.
काय
एक आय काय करते इथं पुढं दारात?
शिलक फरशा राहिल्या ते मग ती टाकून घ्यायचे.
हा, फरशी काम करते आहे. काय करते दर्शो?
फरची टाकती.
आणि तू काय करतोय?
मदत करतोय ती मला.
होय
होय बाळा.
पूजा, काय चाललंय काय नाही?
हो.
झाले आहे जेवण बिवणं?
होय, सकाळची सकाळीच केले ते जेवण.
हा, आता दुपारचं नाही जेवण झालं.
करायचं की थांबवून जरा.
होय. आईचं काय इथं चालू आहे गवंडी काम. ते फरशाला रेषा पडलेल्या ती बुजवती. दर्शू का वायता काय लागलाय तू?
ती परी बघा की इकडे गेली.
हाक मार तिला.
ये नाही
दर्शूच्या येसची केली कठीण. येस कठीण दावरा कशी आहे तुझी बघू.
असे आहे.
सोल्जर कट मारलाय ना मस्त पैकी. झोपला होता काय तू?
झोपेत ना झोपले.
आहा आहा.
हा, पलीकडं बघ बरं, तिकडं तिकडं बघ बरं.
अजून एकच झोपले.
मस्तच. दर्शू काय झालं रे बाळा? काय चालू आहे ते?
येत नाही.
काय झालं तिकडं? काय?
काय नाही.
हा,
तिकडं गेली त्या
कोण
परी.
पर्याय काय तिकडं? बर, मग हो काय इथं आईचं चालू आहे काम.
ते आता उन्हाळ्याचं
लिपून घ्यायचं ह्याला थोडं सिमेंट लावलं असतं म्हणजे जमलं असतं की.
शिमिट शिमिटच आणायचं की आता आणायचं एक पोत शिमिटच.
हा हा,
आता घरी आहे तर काय काय करत राहायचं उन्हाळा.
ही पायरीच झाली की तयार पुढं आता इथं मोठी.
हो हां,
जेवण केलं का नाही?
जेवण आता करायची.
आता शिक करायचंय होय.
काय काय आहे रे जेवाय पोरांना?
तुम्हाला जेवायला आणलंय पण म्या.
होय? हम्म?
होय ग, म्या वाढून आणलंय आज तुम्हाला.
हो. होय.
हा,
कुठं?
बरोबर. कुठं वाढून आणले?
या की दाखवतो.
पाणी.
कसा उठलाय धिंगाणा, कसा उठलाय धिंगाणा खरबुजाचा, उगा धुरळात उठवलाय बाबा.
दर्शन
ही दर्शन बघा, त्याला लय खरबूज आवडतंय.
पडशील टाका खरबुजा.
त्याला ध्यान आलं की जातून खरबूज लगे कापून धिंगाणाच उठवतो खरबुजाचा. बघू बघू कसं आहे, कसं आहे.
खावा या खावा.
<laughs> यमी आहे का?
हा
बर, फॅमिलीला बोलवा की आपल्या खायला.
या खाला.
तर बघा काय आणले खायला.
गुलाबजाम
वास्तुशांतीच्या पूजेला गेल्यावर खायला काय काय आणलंय बघा.
पाहिजे पाहिजे.
माझ्या वाटी आणला तिकडली आहे का रिकामी?
दर्शू, तुला जामून खायचं का?
औ आ
माझ्या वाटी आहे का रिकामी म्हणलं त्यांना.
जामून.
हा गुलाबजामुन
बर
तिथली आपली आजी
गुलाबजामुन.
दादा,
असंच अगो आता ही कशात
ओ
जामून आवडते का तुला?
हो
गुलाबजाम? हा
दादा दादा टाका घरात.
खायला आणलेला आहे गुलाबजाम.
पूजा, तुला आवडते का गुलाबजाम?
आव आवडते ते.
होय. <laughs>
हा पण दोन ते तीन त्याच्यावर कोण खातच नाही गुलाबजाम.
हा, आणि महत्वाचा विषय मी तुम्हाला म्हणलं वाढून आणले, पण वास्तुशांतीला गेल्यावरती प्रसाद म्हणून घरी देते तीच का नाही. आणि त्याच्यात जामून म्हणलं की हा गावाकडे प्रथा आहे आमच्या देवाला, म्हणजे वास्तुशांतीला गेले की प्रसाद घरी देते ती.
आमच्या इकडं गावाकडे देते ते बाबा
आणि दर्शनाला माझ्या लय आवडते ते गुलाबजामुन.
होय दर्शन.
एकदा शाळेत खाल्लेलं.
शाळेत खाल्लेलं ना, मी नको म्हणलं होतं उन्हात तानाच न्यायला, पण मला म्हणले नाही घेऊन जावा दर्शन खाईल.
काय वास्तुशांती म्हणजे
हा, घराची पूजा असते नवीन घर
घरात पूजा.
करायची.
बांधलेल्याचं. दादा
जेवतोय जेवतोय
आई इकडं आता जेवायला वाढायला लागली. आई काय काय आहे ग?
काय गुलाबजाम, भातवडी, पापडी आहे काय रे? एक भात, भाजी, पापडी, पुरी.
तसली समोशावाने आकाराची पापडी.
हं, सांग बाबा.
हा पापड म्हणते त्याला.
जेवण करतात तिथे.
हो काही असते.
वा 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 वा.
अगो बाय.
काय
ए बापराव काय र जेवण करतोय ती.
जेवण करायला लागलोय आम्ही थोड्या वेळाने.
योगा ही आहे यशचा मित्र बापराव.
हा
ए बापराव,
बसता बसता तुकडं.
बसलाव
यशला आलाय बोलवायला खेळायला.
इकडे इकडे सांग, जेवल्यावर यायचे.
जेवण करत जावा आणि उन्हाचं लय फिरत जाऊ नका हो, आराम करत जा.
पप्पा बाबा बापुराव नसती बघा.
हा
त्याला म्हणा परत खेळू.
लाजतोय काय ती? ये म्हणाव त्याला ये.
ए, ये बापुराव चल या.
आता आईनं वाढलंय हो काय ते जेवायला, आणि वाढून आणण्याच्या शब्दावर नाही का आठवलं. आता आम्ही बारकं बारकं होतो तेव्हा आई आम्हाला लय काय काय आणायची जेवायला.
काय काय
आई ना असं कधीच नाही झालं की आई कुठं कार्यक्रमाला ह्याला गेली ना आमच्यासाठी काय आणलं नाही, असं झालं नाही कधी.
कधीच झालं नाही.
हो
आणि आमच्या संग बी तसं कवा झालं नाही.
होय.
तुला म्हणजे माहित आहे का काय वाढ आणलं म्हणजे?
तुम्हाला नाही माहिती बाबा, आम्ही लई दिवस काढले ते दादा ह्याला.
माझी बी आजी जात होती. आई म्हणते आजी
आईने काय आता कोणी एक लाडू दिला तर हातातच आणलाय तसंच बाकी कागदात पोर आहे ती घरी म्हणून तिने.
हा ऐका मंडळी, थांबा.
हो,
आई आई बघ जवळ ना बघ
कुठे जेवाय जर गेलं, कुठं बाहेर गेलं आणि कुणी एखादा लाडू दिला तरी लेकरांसाठी ती एक लाडू आणून चौघाला चार खाटी करून दिले ते.
बघा, आम्ही चौघ जण बाबा आहे,
अहो हं? चौघाला द्यायचा एक लाडू आणलेला.
ए, मला ती एकच दे.
कधीच एकलीनं खाल्लं नाही बापांनी बी आईने बी लेकरं सोडून.
आजी आजी मला तर एकच दे.
म्हणजे अशी आईची माया असते बघा.
काय हं?
ऐका आता जी काय गावाकडे राहिली ती जेवढी काय मंडळी आहे ती गावाकडली त्यांना सगळ्याला अनुभव आहे की आईची माया कशी असते आणि म्हणजे गावाकडलं जीवन कसं आहे.
एकच. हं. किती
ह्याच्यामध्ये काय कार्यक्रम असला काय असला की आवर्जून घासातला घास आई घरी घेऊन येते, बरोबर आहे का?
आजी मला एकच
तसं आई आम्हाला बघा, हा नाहीच
आई बाई गिळतच नाही का लेकरांना सोडून. हं?
आजा
एक लाडू चौघाला बघा अर्धा अर्धा करून द्यायची आई सांगते.
हो. एकच लाडू दिला शारदा आणि चिजुरीचा, आणि ती खाकी खाकी तर नाही म्हणलं, अं, जेवण झालंय माझं.
आजी
हा
ती घरी आणला आणि फोडला आणि त्याच्या चार खा एका लाडूच्या चार खापी केल्या आणि चौघा भावा भावांना दिले, खावा बाबा लेकरांना.
बर
पण आईला नाही खावा वाटला रानात इकली.
आजी मला एकच दे परत.
तुला ये का बाई एकच
बघा
हिच्यात राहा मारीत ना
नाही हाय की ह्याच्यात अगोदर
एकच मागते.
मग एकच चला
आता दुपारच्या जेवणाचे चालू आहे
चमचा
आणि आई देते सगळ्यांना गुलाबजामुन.
हम्म, चमचा आणि चमचा
मी काय जेवण करून आलेलो आहे,
जेव्हा तुम्ही बी काय तुम्हाला दिले गुलाबजाम आता काय मग ही कशाला काढला आता?
मला नको, मी जेवण केलं, मी तिथं जेवण करून आलोय.
राहू दे तसं तिथं झाकून खाते परत.
हे ठेवू त्याच्यात.
पूजाला दिलं का?
हा आव
पूजा अगं फॅमिलीला आपल्या बोलू की जेवायला.
देऊ का तुला अजून?
अजून नाही घेतलं जेवायला, गुलाबजामुनच घेतले ते.
होय
या गुलाबजाम खायला.
होय, आईनं
हा.
काय बाई आता आई वाढ.
आईनं सकाळी स्वयंपाक केलता खूप, पुन्हा वरण भात केलत, आता ते तसंच राहील सगळं.
आजी मला बी दे.
आता हे आणलेलंच खायचं ते राहते तसं.
दादाला आणि दर्शूला तर काय सारखा चाना म्हणा लागतो,
ती पापडी.
ते सारखा शेंडा तोडणारी शिर्डी आहे ती तसं आहे ती दोघं जणी, आहे का नाही? <laughs> सारखा शेंडा पाहिजे, सारखा शेंडा पाहिजे, आहे का नाही दर्शन?
दादा माणूस
हम्म दादा इथे ये की पाठीमागं बसा की, आईला बी जेव म्हणावं, आईला जेव म्हणावं सा.
जेव.
झालं.
हा आई वाढती निसती आणि तुम्ही जेवण करताय,
भातवडी आणते की दर्शन, भातवडी
दर्शुदार आण जा थोडी
आईला खा म्हणावं.
भातवडी आणतो जा घरात आणखी
हम्म आणि बारकं पोरगं लय काम ऐकतं बघा दर्शन, लय कामाच पोरग आहे ती, काय सांगितलं की पळतात जातो की आणतो काय बी.
हा. असली योद्धा.
असली योद्धा म्हणतात त्याला, आम्ही त्याला असली योद्धाच म्हणतो सगळे. आणि आयशा लय लाडायचं आहे आयशा तर, आहे का नाही काय?
लय लाडाचं आहे काय नाही नजर पडलं खिनभर तर लय येड्यावानी वाटते मला.
असली योद्धा.
सारखी लेकरं जवळ तेव्हा
तेव्हा आणलं बघा लगेच, हाजीरच असतंय लगेच.
असली योद्धा.
पळतच आण.
असली योद्धा आहे, असली योद्धा म्हणलं की अंगाचं पाणी पाणी झालं पाहिजे, पळतात चकाऱ्यात पळतोय घरी.
बघा बघा कसं बोललो.
बैलगाडा शर्यत मधली आहे. लांब गेलं रे. हो आय ग, फॅमिलीला आपल्या बोलव की जेवायला.
अहो
आणि मला समोसा दे.
काय बाय मला म्हणाय तरी येत नाही.
आई आई म्हणती मला म्हणा येत नाही.
आजी.
बघा आज इतके दिवस आईला कॅमेऱ्याच्या पुढे आणली नव्हती, पण आजपासून रोज आई तुम्हाला व्हिडिओ मध्ये दिसणार आहे.
आजी.
आईच्या रेसिपी, आई काय काय करते, भाज्या आहे
समोसा का नुसता?
हं?
आईच्या भाकरी तर एकदम अशा गोल असतात आणि परफेक्ट दिसते.
समोसा.
आईच्या रेसिपी तुम्हाला बघायला
काय देऊ?
नुसता समोसा मम्मीला
मिळेल.
हरभऱ्याची भाजी.
दिला तर.
हो, हरभऱ्याची भाजी स्पेशल.
एक.
हा
तर मग चला जेवण करून घेऊयात आपण. दादा बाय करा फॅमिलीला आपल्या.
बाय, या जेवायला.
ये जेवायला म्हणा बाय. जेवण करा या बाय.
<laughs> पूजा चला.
अहो.
या जेवाय, आता घेतलंय वाढून.